नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त गरमागरम वाफाळते असे शेंगोळे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, तर नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. तर बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. तर पटकन हे शेंगोळे कसे करायचे सुरुवात करूयात. तर इथे सुरुवातीला प्रथम परातीमध्ये साधारण अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ, 2 चमचे बेसन, 2 चमचेच गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून ओवा, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं. आता हे सर्व जिन्नस सुरुवातीला आपण एकजीव करून घेऊयात, एकत्रित करून घेऊयात. अतिशय खमंग होतात, रुचकर होतात. रात्रीच्या जेवणासाठी हे शेंगोळे अगदीच तुम्ही गरमागरम ह्या हिवाळ्यामध्ये करू शकता. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला जशी आपण पोळीला कणिक मळतो की नाही, थोडासा सैलसर गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही सैलसर नको. तर अशा पद्धतीने हा गोळा इथे मळून आपल्याला तयार करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकाल छान असा थोडासा मऊसूद गोळा इथे मळून तयार केला. आता यातले छोटे छोटे आपल्याला गोळे घ्यायचेत आणि हा छोटा गोळा हातावरती अशा पद्धतीने लंबुळका करून घ्यायचा. हे बघा, आणि हे जे वरचे 2 टोकं आहेत हे एकमेकाला आपल्याला जॉईन करून घ्यायचेत. ठीक आहे, म्हणजे बेसिकली कडबोळीचा आकार कसा असतो की नाही, अगदी तसेच हे शेंगोळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचेत. हे बघा, एक छोटासा गोळा घ्यायचा, खूप मोठाही घ्यायचा नाही, नाहीतर मग ते जाड जाड शेंगोळे अजिबातही चवीला चांगले लागत नाहीत. आता हे बघा, पातळसर लंबुळका करून घ्यायचा आणि हे 2 टोक आपल्याला जोडून घ्यायचेत. तर अशाच पद्धतीने सर्व शेंगोळे आता इथे बनवून मी तयार करून घेतेय. हे बघा मस्त. तर बघू शकाल इथे सर्व शेंगोळे इथे मी बनवून तयार करून घेतले. आता पुढची प्रोसेस करूयात. तर आता हे शेंगोळे तयार करून झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही, रंग किती सुरेख आलेला आहे. तर आता काय करायचं, गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे 2 पळी तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 चमचे आपल्याला मोहरी घालायची. मोहरी थोडीशी आपल्याला जास्ती घालायची, त्याची चव छान उतरते. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर आता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्यात, फक्त त्या घालूयात, मिक्स करूयात आणि थोड्याशा गुलाबीसर रंगावरती आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे. आता लसूण परतत असतानाच यामध्ये आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त खमंग फोडणी बसली आहे, सुवासही अतिशय सुंदर येतोय. गॅस आता मंद आचेवर करायचा आणि पाव चमचा हळद घालायची. हाय हीटवरती हळद घातली तर ती करपण्याची शक्यता असते. त्यानंतर आता यामध्ये तुम्हाला कितपत पातळ हवंय किंवा कितपत दाटसर हवंय त्या हिशोबाने पाणी घालायचं. पण इथे मी फक्त अंगापुरतंच पाणी घालतेय, त्याच्यामध्येच ह्याची चव अतिशय सुंदर लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता या पाण्याला एक उकळी आली की यामध्ये आता हे जे आपण शेंगोळे बनवून घेतलेले आहेत तर हे एक एक करून हे शेंगोळे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने आधी खळखळ पाण्याला उकळवून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये शेंगोळे सोडायला घ्यायचे.
तर बघू शकाल काय सुंदर दिसतायत, अतिशय सुंदर लागतात चवीला. आता संपूर्ण शेंगोळे घालून झालेले आहेत, बघू शकाल. आता या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुंदर दिसतंय आणि अतिशय रुचकर लागतात. हिवाळ्यामध्ये हे गरमागरम शेंगोळे खाण्यासाठी अतिशय सुंदर लागतात. आता ह्याला उकळी आली आहे की यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटाची दणकून वाफ काढायची. तर आता बघू शकाल साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. वा, काय सुंदर खळखळ उकळत आहेत बघू शकाल हे शेंगोळे तुम्ही, अतिशय सुंदर दिसतायत मस्त. आता एक उकळी आली की ह्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. घातल्या घातल्या शेंगोळ्यांना अजिबातही हात लावायचा नाही, नाहीतर ते तुटू शकतात. परत एकदा हलवून झालं की परत एकदा झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटाची वाफ काढायची. तर बघू शकाल दुसरी एक आता वाफ आलेली आहे आणि छान असे मस्त हे शेंगोळे आपले आतपर्यंत शिजलेले आहेत. रंग बघू शकाल किती सुंदर आलेला आहे. आता परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आता जरी तुम्हाला हे पातळसर वाटत असतील, जसं जसा वेळ जाईल तसं तसं हे दाटसर व्हायला सुरुवात होते. आणि आता एक शेंगोळा आपण चेक करून बघूयात. तर एक चमच्यावरती घेतला आणि सुरीच्या साहाय्याने हा कट करून बघायचा. जर कुठेही तुम्हाला ह्याच्यामध्ये पीठ लागत नसेल तर शेंगोळे आपले व्यवस्थित इथे शिजवून तयार झालेत. तर व्यवस्थित हे शिजलेले आहेत मस्त. तर इथे आपले मस्त हे शेंगोळे बनवून तयार झालेले आहेत, अतिशय सुंदर लागतात. जरूर अशा पद्धतीने या हिवाळ्यामध्ये हे शेंगोळे करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. आता हे शेंगोळे शिजवून झाले व्यवस्थित की यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वा, जबरदस्त. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.